यापूर्वीच आपण जसं की बरेच व्हिडिओ पाहिलेले आहेत, परंतु या ठिकाणी अतिशय वापरायोग्य किंवा गरजेचा म्हणून यूट्यूबचा व्हिडिओ आपल्या कॉम्प्युटरला जर डाउनलोड करायचा असेल तर कोणत्या प्रकारे करू शकतो. मुळात यूट्यूबचा व्हिडिओ कॉम्प्युटरला किंवा फोन मोबाईल फोनवरती डाउनलोड का केला जातो, कारण की ज्यावेळेस आपण नेटवर्कमध्ये नसू किंवा ज्यावेळेस आपलं इंटरनेट पॅक संपलेला असेल अशा वेळात असा ऑफलाईन व्हिडिओ आपण पाहू शकतो. यासाठी या ठिकाणी समोर आपल्या ओपेरा मिनीचं ब्राउ ब्राउझर आहे. यामध्ये ॲड्रेस बारमध्ये मी प्रथमतःच यूट्यूब डॉट कॉम ही वेबसाईट डायल केली. वेबसाईट या वेबसाईटचे बरेच व्हिडिओ या ठिकाणी खाली तुम्हाला दिसून येतात जे यांनी सोडलेले आहेत, बरोबर. या ठिकाणी आपल्याला बरेच व्हिडिओ मिळू शकतात. या ठिकाणी जरी आपण जर पाहिलं तर या ठिकाणी होम, माय चॅनल अशा बऱ्याच गोष्टी आहेत. या ठिकाणी हे जर बघितलं तर या ठिकाणी माय चॅनलला क्लिक केल्यानंतर बरेच व्हिडिओ येतात, परंतु मला एक पर्टिक्युलर व्हिडिओ पाहिजे जो शाळेतील मुलांना उपयोगाचा येऊ शकतो किंवा माझ्या शैक्षणिक कामात मी त्याचा वापर करू शकतो. तर असे व्हिडिओज, याला इंग्लिशमध्ये आपण एज्युकेशनल व्हिडिओज म्हणू शकतो. हे एज्युकेशनल व्हिडिओज कशा प्रकारे डाउनलोड केले जातात हे आपण आता शिकणार आहे. या ठिकाणी एज्युकेशनल व्हिडिओ मी टाईप केल्यानंतर ऑटोमॅटिकली तुम्हाला या ठिकाणी पॉपअप बॉक्समध्ये बरेच टायटल दिसून येतात, परंतु त्यात आपण पहिलंच उचललं educational video for children. Okay, या ठिकाणी पाहिलं तर बरेच शैक्षणिक व्हिडिओ जे आहेत ते त्या त्या वेबसाईटनी यांनी किंवा जे सबस्क्रायबर आहेत किंवा चॅनल ऑपरेटर आहेत यांनी हे अपलोड केलेले व्हिडिओ आहेत. तर असा व्हिडिओ आता या ठिकाणी जर आपण पाहिलं तर या ठिकाणी educational train video for children collection हा आहे. हा व्हिडिओ जर आपल्या कॉम्प्युटरला कॉपी करायचा असेल तर सर्वात सोपी पद्धत म्हणजे या व्हिडिओवरती राईट क्लिक केल्यानंतर आपल्याला कॉपी लिंक ॲड्रेस हा ऑप्शन येतो. या ऑप्शनला तुम्ही लेफ्ट क्लिक केल्यानंतर या व्हिडिओचा जो ॲड्रेस आहे वेबसाईटवरचा तो ॲड्रेस कॉ क्लिपबोर्डला कॉपी होतो. असा की क्लिपबोर्डला कॉपी झालेला ॲड्रेस आपण या ठिकाणी नवीन विंडो घेऊन त्या ठिकाणी सेव्ह फ्रॉम डॉट नेट he website open करतो. ह्या वेबसाईटवरून बरेचसेच व्हिडिओ डाउनलोड करता येतात, येऊ शकतात. इथं जर पाहिलं तर to download a video just insert a link या ठिकाणी आल्यानंतर आपण जस्ट इन्सर्ट अ लिंकमध्ये क्लिक केल्यानंतर राईट क्लिक करून पेस्ट करू शकतो. अदरवाईज कंट्रोल व्ही करून शॉर्टकट वापरून सुद्धा या ठिकाणी क्लिपबोर्डला जो आपला त्या व्हिडिओचा ॲड्रेस आहे तो ॲड्रेस या ठिकाणी पेस्ट करू शकतो. हा पेस्ट केल्यानंतर ॲटोमॅटिकली ती वेबसाईट आपल्याला त्या व्हिडिओचा थंबनेल दाखवते, म्हणजे छोटं चित्र असतं एक विंडोमध्ये ते दाखवते. या ठिकाणी जर समोर पाहिलं तर educational trend video for children collection हे त्याचं टायटल येतं, तसंच इथं डाउनलोड ऑप्शन येतो. त्याचबरोबर या ठिकाणी एम पी फोर सातशे वीस पी तीनशे साठ पी यामध्ये तो डाउनलोड करता येऊ शकतो. आता सातशे वीस आणि तीनशे साठ काय, तर तीनशे साठ पीमधला व्हिडिओ, तीनशे साठ पिक्सेलमधला व्हिडिओ हा सातशे वीस पिक्सेलपेक्षा कमी साईजचा असू शकतो. म्हणजे ज्यावेळेस आपला नेट पॅक अदरवाईज कनेक्शन जर कमी स्पीडचं असेल तर यावेळेस आपण तीनशे साठ पिक्सेलचा व्हिडिओ डाउनलोड करू शकतो. अदरवाईज जर आपल्याकडं नेट चांगला असेल, एच डी क्वालिटीला व्हिडिओ पाहिजे असेल तर आपण सातशे वीस पिक्सेलचा फॉर्मॅट सिलेक्ट करू शकतो. या या ठिकाणी आपण सातशे वीस पिक्सेलचं H D quality video download करत आहोत. या ठिकाणी पाहिल्यानंतर या ठिकाणी एक ऑप्शन आलेला आहे, educational trend video for children collection. हा डाउनलोड ऑप्शनमध्ये बार येतो आणि याच्या ठिकाणी येतं तुमचा टाईम किती लागणार आहे, किती साईजचं मेमरी आहे आणि या ठिकाणी हा तुमचा व्हिडिओ डाउनलोड होत आहे. ज्यावेळेस हा व्हिडिओ संपूर्ण प्रोग्रेस बार कंप्लीट होईल त्यावेळेस तो पूर्ण डाउनलोड झाला. या दरम्यान तुम्ही त्याला प्ले करू शकत नाही जोपर्यंत तो संपूर्ण डाउनलोड होत नाही. संपूर्ण डाउनलोड झाल्यानंतरच आपण त्याला प्ले करू शकतो.